दिवस तिसरा. आजची सकाळ एवढी सुंदर वातावरण झाली ना, काय सांगू तुम्हाला. सकाळी 7 वाजता आम्ही पोहोचलो अंबाला जंक्शन स्टेशनला. इथं यांचे चाळे बघायचे चालू झाले आता. तर मग मित्रांनो, आता आहे ना आम्ही पंजाबमध्ये आलेलो आहे. कुठं वाहता रे तू? झोपेल आता? किती वाजले? 9 वाजले. दुसरं काय? तर मग मित्रांनो, आता आहे ना आपण आहे ना आपल्या दुसऱ्या मित्रांना भेटायला जाऊ. हा बा, इकडं हा आपला दर्शन आहे. अजून कुठे रे? राहुल भाऊ, काय म्हणतो?
Hi bro. Hi bro. आपला प्रवास ब्रो. आता आम्ही पटियाला पंजाब मध्ये आहे.
अलंकार दादा, जेवण झालं का?
पंजाब पटियाला.
हा, जेवण नाही झालं अजून?
झालं.
तवाला झालं का जेवण?
मग मटण झालं.
मगच झालं.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
तर मग मित्रांनो, आता आम्ही ना आता आपण आपल्या सीटवरती जाऊन बसू. काय चालेल दवाले? भूषण दादा, जेवण झालं का नाही? तो जेवण झालं का नाही ते सांग. कावाला जेवण झालं का नाही? यानंतर आपल्या फोनची रेंजच निघून गेली, त्याच्यामुळे काय व्हिडिओ घेता नाही आल्या. यानंतर पुढच्या ब्लॉगमध्ये बघू.